अहमदनगरमध्ये आणखी एकाची 66 लाखांची फसवणूक झाल्याची घटना उघड झाली आहे. एका सेवानिवृत्त व्यक्तीची तब्बल 66,50,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत शिवम विहार, शिंदेमळा, सावेडी येथे राहणारे सेवानिवृत्त व्यक्तीने नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यांच्या व्हॉट्सअपवर रिचा सेठी नावाच्या महिलेचा शेअर ट्रेडिंगबाबत मेसेज आला होता. त्यांनी याबाबत त्या महिलेकडून व्हॉट्सअपवर शेअर ट्रेडिंगबाबत अधिक माहिती घेतली. त्या महिलेने फिर्यादी यांचा विश्वास संपादित करत शेअर ट्रेडिंगमध्ये अधिक नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत पैसे गुंतवण्यास सांगितलं. त्यानुसार फिर्यादींनी सेठी नावाच्या महिलेनं सांगितलेल्या बँक खात्यात वेळोवेळी तब्बल 66,55,000 रुपये पाठवले. 20 मार्च ते 12 मे 2024 या कालावधीत हा प्रकार घडला. त्यानंतर फिर्यादी यांनी पैसे मागण्यास सुरुवात केल्यावर त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली, तसेच संपर्कही बंद झाला. त्यानंतर त्यांना नफा मिळाला नाही आणि गुंतवणूक केलेली रक्कम देखील परत मिळाली नाही. तेव्हा आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी सायबर पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. त्यावर पोलिसांनी रिचा सेठी नावाच्या अनोळखी महिलेवर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर हे करतायत. तर शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याच्या घटना नगर शहरासह जिल्ह्यात वाढू लागल्यात. 4 दिवसांपूर्वीच नगरमधील व्यावसायिकाची 15,55,000ची फसवणूक झाल्याचा गुन्हा सायबर पोलीस ठाण्यात दाखल आहे. अशा प्रकारे फसवणूक करणारे एक मोठे रॅकेट सक्रिय झालं असून अनोळखी व्यक्तींवर नागरिकांनी विश्वास ठेवून आर्थिक व्यवहार करू नये असं आवाहन सायबर पोलिसांनी केलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.